आज आपण करणार आहोत कढाई पनीर मसाला. त्यासाठी एक छोटा कांदा, टॅमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीरचं वाटण करून घ्यायचं. नंतरनं एक डबू मिरची, कांदा, पनीरचे तुकडे करून घ्यायचे. दोन चमचे तेल घ्यायचं, त्यामध्ये तो कांदा आणि डबी मिरची टाकायची. त्यानंतरनं वाटलेला मसाला टाकून घ्यायचा. तेल सुटेपर्यंत तो मस्त मसाला हलवायचा, व्यवस्थित छान फ्राय करून घ्यायचा, भाजून घ्यायचा. त्यानंतरनं मसाला लाल तिखट, हळद, धना पावडर, चवीनुसार मीठ आणि पनीर मसाला टाकून घ्यायचा. व्यवस्थित लालसर होईपर्यंत, एकजीव होईपर्यंत मसाला हलवून घ्यायचा. त्यामध्ये पनीरचे काप टाकून घ्यायचे. तो मस्त एकजीव होईपर्यंत कापू व्यवस्थित भाजून घ्यायचा. व्यवस्थित असं एकजीव करायची भाजी. एक साईडला गरम पाणी करून घ्यायचं, जे की गरम पाणी टाकल्याने भाजीला एक वेगळ्या प्रकारची चव येते. एक ग्लास गरम पाणी टाकायचं, मस्त असं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर न कोथिंबीर टाकायची मस्त चिरून, फ्रेश क्रीम टाकायची. फ्रेश क्रीम नसेल तर आपण दुधावरची साई टाकू शकतो घरी. आणि तयार आहे कढई पनीर मसाला. नक्की ट्राय करून बघा.